नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका चॅनलच्या छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ काढतोय. सो आता आपल्याला लागलेलं आहे भाडं. तर आता आपण भाड्याला चाललो आहे आणि आपल्या मित्राचंच भाडं आहे. त्याचं काय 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 मटेरियल न्यायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि चला आपण निघूया. आपली गाडी इथेच आहे, हे बघा. तर आता निघतोय फायनली मंडणगडकडे जायला आणि तिथून मी आमच्या भावाच्या मुलीला घरी पण आणायचं आहे. सो तिला शाळेमधून सुटल्यानंतर घरी आणणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा मंडणगडला जाऊन मग ते भाडं मारणार आहे. दोन दिवसापूर्वी पाऊस फुल होता, आता नदीला पाणी पण एकदम कमी आहे. तर चला मित्रांनो, लगेचच मंडणगडला गेल्यावर आपण भेटूया. तर मंडणगडला फायनली पोचलोय मंडळी. आपल्याला इथून लेफ्ट मारायचा आहे. तर हा आहे मंडणगडचा दापोली रोड. आपला मच्छी मार्केटच्या ना नाक्यामधून तुम्ही लेफ्ट मारला की डायरेक्ट हा खाली दापोलीला जातो. सगळं गेलं तुझ्या मैत्रिणी कुठे? तुला इकडेच ठेवायला पाहिजे होती ना. मग गाडी दुसरी आहे, ह्याच्यावर बसशील ना? थांब, गाडी फिरवू दे. मित्रांनो, आता खूप डेंजर रस्त्याने जायचं आहे मला. आता मी शॉर्टकटने चाललोय, खाली डायरेक्ट गाडी लावली तिकडे. तर रस्ता एकदम खूप डेंजरस आहे. तर आपली गाडी फायनली लोड झाली, आता आपण निघतोय. तर मित्रांनो, आपली गाडी आपल्या मित्रांनीच भरलेली आहे, थोडासा आपल्याला सपोर्ट केलाय, कारण मला तिकडे जायचं होतं त्या मुलीला शाळेत घरी सोडायला, त्यामुळे त्यांनीच गाडी भरली. तर हा बघा, हा दापोली फाटा आहे, इकडे डायरेक्ट सरळ दापोली, लेफ्ट राईट काय घ्यायचं नाही, सरळ दापोली. आणि मला या सरळ रस्त्याने जायचं आहे सडे, सडेतून कोंड मालुसरे या गावामधलं भाडं लागले. तर सो आपण पुढे गेल्यावरती भेटूया, तोपर्यंत बघत राहा व्हिडिओ. ते बघा, ते दोघे जण चाललेत, त्यांनीच आपली गाडी भरली मित्रांनो. तर तो त्यांचंच भाडं आहे, तर आता त्यांच्या मागून मागून चाललोय मी पण. आणि रस्ता बघा आपला कसा मंडणगडचा एकदम चमकतोय. हा मुंबई एक्सप्रेस आहे मित्रांनो, हा सरळ मुंबईला जातो. हा बघा आमचा मंडणगडचा चवदार धाबा, आणि इकडे आमचं ग्राउंड आहे. इकडे मोठमोठ्या टुर्नामेंट होतात, आता गवत असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही. शिरगाव ग्राउंड. चला, बराच वेळ होतोय, फटाफट जायला पाहिजे. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली पोचलोय कोंड मालुसरे, आणि हे आहे त्यांचं देऊळ मंदिर. रिस्क आहे थोडी, काचा आहेत ना म्हणून हळूहळू आलो. तू एवढा फास्ट फास्ट येत होतास तर काय. आलो आलो, चल ना, जाऊ ना. चल, त्या दरवाजा फुटला तर हातातून पडेल.
वाऱ्याने हलतोय रे, पाय सरकला खाली बघ.
त्याला नाही पडत तुमची चप्पल बिप्पल आता
नाही नाही, रस्ता डेंजरच आहे, पागलच काय.
पडलो काल मला माहिती. डायरेक्ट शाळेत पडलो ना, गेलो गेलं.
हा
चारा गेल्या, चारा गेल्या.
घर मस्त आहे रे बारकूसच.
बाबांना
हा तर मित्रांनो आता आम्ही इथे ठेवलेलं आहे वरून आणून. थोडंसं आपण पण त्याला मदत केली आणि केली पाहिजे, कारण आपली गाडी भरण्यासाठी त्यानेच मदत केली, त्यामुळे आपण पण त्याला मदत करणं भाग होतं. अरे बघा ह्या घड्या घराच्या खिडक्याला वाटतं बसवायचं आहे, तर इकडचं हे काम घेतलं आहे. आणि आता आपल्या सरायचा टाईम येतोय. सराय म्हणजे भात कापणीचा टाईम आहे. बघा भात तयार झालाय, लोंबी वगैरे एकदम तयार झालेले आहेत फुल. आता थोडी पावसाचं वातावरण आहे त्यामुळे भीती आहे, पाऊस आला तर हे सगळं नुकसान होऊन जाणार आहे. हे बघा सगळीकडे शेतच आहेत. त्या सा या साईडला शेतीची प्रमाण शेतीचं खूप आहे, त्यामुळे लवकर शेती केली जाते. त्यामुळे आता शे शेत जास्त हे झालं, तयार झालं एकदम. या साईडला पण आहे. चला तर आता मला पण निघावं लागेल. आता परतीचा प्रवास आहे. मला वाटतं मला एकट्यालाच जायचं आहे. हे वाटतं हे फिटिंग करूनच येतील हे दोघे जण. तसेच इकडे आजी वाटतं साफसफाई करते, गोठा साफ. इकडे कोंबडी रवणावर बसले. हो आजी, वा गुरुकडे गेली चरायला गेली काय? एकच वासरू आहे, एकच वेळ आहे. हा कि किती वाजता येतात गुरं? तरी बघा इकडे आता पावसाच्यामुळे मुंगूस वगैरे फिरतात मित्रांनो, म्हणून कोंबड्यांना असे बांधून ठेवतात आमच्या कोकणामध्ये. सो इकडे वाटतं यांची चक्की आहे पिठाची आहे बघा.
पप्पा अजून गेला नाही. पप्पा अजून गेला नाही.
काय बोलतोय मग, तब्येत पाणी बरे आहे ना?
आहेत बरे काय? हो.
नको नको वहिनी, पाणी घेतलं मगाशी. नको नको बाबा, खुर्ची नको नको. जातोय आता मी पण, निघतोय.
हा.
तर चला मंडळी, परतीचा प्रवास आता मी निघालोय. हे बघा, दाराजवळची शेती अशी गुरं वगैरे खातात मध्ये मध्ये. अच्छा, रस्ता चुकलो असतो आता. मस्त गाव आहे, भारी वाटलं जरा कोंड मालुसरे या गावामध्ये. चला आता आपण निघूया हळूहळू घराकडे मित्रांनो. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, पुढे भेटूया आपण लगेचच. तर मंडळी, जोरदार पाऊस उठलेला आहे, पूर्ण काळोख काळोख केलंय. पाऊस आपल्याला भेटायला नको, मंडणगडपर्यंत जायपर्यंत तरी भेटला नाही पाहिजे रस्ता पण, कारण मध्ये मध्ये खूप खराब आहे मित्रांनो. कोशिश करतोय पाऊस यायच्या अगोदर पोचायचं आहे मला, पण सांगू शकत नाही कारण वातावरण तुम्ही बघू शकता एकदम काळं काळं केलं नाही पावसाने. आणि थोडेसे टर्न वगैरे आहेत, वाकण बिकन आहेत, त्यामुळे गाडी सावकाश घ्यावी लागते. बघा, पाऊस जोरदार चालू झालाच, कारण मगाशी त्याने वातावरण असं केलेलं की तो याच्या मार्गावरतीच होता. आता खूप सावकाश जावं लागणार, कारण पावसामधून जास्त खड्डे वगैरे दिसत नाही. जातोय जातोय, ऊन पाडला ना बघा.
मंडळी, पोचलेलो आता मी फायनली मंडणगडमध्ये. तर आपल्याला थोडंसं दुसरं काम आहे, त्यामुळे मी आता थांबणार नाही, डायरेक्ट घराकडेच जातो. मच्छी मार्केट सध्या आज फॉर्मला आहे, भरपूर मावरा मेलेला दिसतोय. चाय पी, चाय P P P. चला मंडळी, आता डायरेक्ट घरीच भेटूया आपण. चला मंडळी, आलोय आपल्या घराकडे. ही आमची खिल्लार गाय जागो. चला तर मंडळी, फायनली आपली गाडी पार्किंगला लावली. संध्याकाळचं रम्य वातावरण आहे. एक तरी दे. तर बाहुलीला कशाला भरलीस आहेस बॅगेत? ये आता साफ कर ये. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच एका छोट्याशा व्हिडिओमध्ये नवीन आपण लगेचच भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.